हा यूट्यूब फॅमिली, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय चाललंय? झाली का दसऱ्याची साफसफाई? आला ना वैताग दसऱ्याची साफसफाई काढून? हे बघा, आमचं तर चालू झालेलं आहे काम. आमचे झाले भांडे, आता हे पुसून घ्यायचंय. तुम्हाला तर माहिती आहे मला तर किचनचं किती पुसायला लागतंय. ये उचल, बाहेर घे, बाहेर बाहेर बाहेर, उचल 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 उचल. मला आतमध्ये अजिबात पसारा नको.
तिथलं साफ करा, तिथं लावतो लगेच मला.
या दसऱ्याची साफसफाई करायला जर तुमच्याकडे साफसफाई झाली असेल तर या आमच्याकडे जरा थोडीशी हेल्प करू लागा. लई कंटाळा आलाय. अजून तरी कपडे धुवायचे. आता चालू आहे किचनची साफसफाई. हॉल वगैरे सर्व झालं. आता मस्त किचन साफ करायचा आणि निवांत बसायचं भांडे लावून आरामात. चला मग बघा आता आम्ही किचन कसा साफ करतो मस्तपैकी. आता तुम्हाला ना एवढं सगळं झाल्यावरच तुम्हाला दाखवणार आहे सरप्राईज.
जा जरा झोपा जावा जावा.
ठीक आहे, तोपर्यंत या छोट्याशा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचंय.
जा जरा झोपा जावा जावा तिकडे. स्वयंपाक
बनवायचं आहे की सगळंच करायचंय. स्वयंपाक बनवायचा, भांडे लावायचे. तुला कोणी सांगितलं होतं चालू करायला?
बंद केला. म्हणलं गपचूप गपचूप.
या दसऱ्याची साफसफाई करायला या लवकर. Help me please.
घोडा जर पडला ना.
घोड्यावरून जर पडले ना तर मस्त दसऱ्याची साफसफाई होऊन जाईल.
बंद करू.
जाऊ दे. कसं वाटले आमची किचनची साफसफाई? कमेंट करायची बरं सगळ्यांनी. मस्त आमचा चालू झालाय दसरा निवांतपणे. कोण कोण अशी दसऱ्याची साफसफाई करते मस्त सिलिंग बिलिंग एकदम क्लीन करून आम्हाला कमेंट करायचे मस्त. आणि कसं आहे, कसं पुसलंय कमेंट करून सांगा बरं. Just stop, just stop. झाली किचनची साफसफाई. आता भांडी लावायचं काम चालू झालं. आता आता ट्रॉल्या त्याच्यात लावायची भांडी. पाठीमागल्या साईडचे चालू. आला आला दसरा, आरामाचा विसरा. आला दसरा आणि आराम विसरा आणि लागा कामाला. आम्ही तर लागलो, तुमचं झालं का काम? ए भांडे बाजू नको. हळूहळू हळूहळू.
गरम तर किती होतंय काय माहिती बाबा, पाऊस पडतोय तर एवढं गरम होतंय दुनियाचं. फॅन लाव ना जरा, फॅन चालू कर.
आपल्याला गरमी.
एवढेच भांडे आहेत, ताटं ताटं कुठे गेले अजून? बघा फॅन चालू केला, थोडंसं थंड वाटायला लागलं.
जेवणाच्या खाली होतं. जेवणाच्या खाली
आणि ताटं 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 म्हणजे ताटं लावून देते. गरमी गरमी एवढी गरमी होते दुनियाची. तुमचा झाला का दसरा? यूट्यूब फॅमिली कमेंट करा. बघा भांडे. चला आता काम करून घेते आपण, त्यानंतर निवांत बोलू. ठीक आहे. माझा हा छोटासा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला दसऱ्याच्या साफसफाईचा, तर मला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत या छोट्याशा मिनी ब्लॉगमधून आपण आता रजा घेतो. Bye bye. Like करा, कमेंट करा, शेअर करा आपल्या मित्रांबरोबर आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाय.